गणेशाय नम. जय जयाजी उदार कीर्ती, जय जयाजी प्रताप ज्योती, जय जयाजी हे गणपती. गौरीपुत्रा मयुरेश्वरा, कार्यारंभी तुझे स्मरण करीत जा आले सज्जन. मोठ मोठाले विद्वान साधुसंत सत्पुरुष, तुझ्या कृपेची अगाध शक्ती विघ्ने अवघी भस्म होती. कापुसाचा पाड किती अग्निपुढे दयागना. म्हणून आदरे वंदना करीतसे मी तुझ्या चरणा. सुरस करवी पद्यरचना दासगणूच्या मुखाने. मी अज्ञान मंदमती नाही काव्योत्पत्ती, परी तू वास केल्या चित्ती कार्य माझे होईल हे. आता आदि माया सरस्वती जी ब्रह्माची होय प्रकृती, जी कबीरांची ध्येयमूर्ती ब्रह्मकुमारी शारदा, त्या जगदंबे कारण असो माझे साष्टांग नमन. मी लेकरू आहे अजान अभिमान माझा धरावा. तुझ्या कृपेची आगाध थोरी पांगळाही चढे गिरी, मुका सभे माझारी देई व्याख्यान अस्खलित. त्या तुझ्या कीर्तीला कमीपणा आणि भला, साह्य दासगणूला ग्रंथरचनेस करिया. आता हे पुराण पुरुषा पांडुरंगा पंढरीशा सच्चिदानंदा रमेशा पाही माम दीनबंधो. तू सर्व साक्षी जगदाधार, तू व्यापक चराचर करता करविता सर्वेश्वर, अवघे काही तूच तू. जग जन आणि जनार्दन तूच एक परिपूर्ण, सगुण आणि निर्गुण तूच करी रे मायबापा. ऐसा तुझा अगाध महिमा जो न कळे निगमागमा, तेथे काय पुरुषोत्तमा या गुणाचा पाडासे. राम कृपा जेव्हा झाली तेव्हा माकडा शक्ती आली, गोप तेही बनले बळी यमुना तरी गोकुळात. तुझी कृपा वावया जाण नाही धनाचे प्रयोजन, चरणी होता अनन्य तू त्याते साह्य करीशी. ऐसा संतांनी डांगोरा तुझा पिटला रमावरा, म्हणून आलो तुझ्या द्वारा. आता विन्मुख लावू नको. हे संत चरित्र रचावया, साह्य करी पंढरी राया, माझ्या चित्ती बसोनिया ग्रंथ कळसा हो. हे भव भवांतक भवानीवरा, हे नीलकंठा गंगाधरा, ओंकार रूपा त्र्यंबकेश्वरा, वरदपाणी ठेवा शिरी. तुझे साह्य असल्यावर काळाचा नाही दर, लोखंडासी भांगार परिस करू न ठेवीतसे. तुझी कृपा हाच परिस लोखंड मी गणुदास, साह्य करी लेकरास परते मजला लोटू नको. तुला अशक्य काही नाही अवघेच आहे तुझ्या ठाई, लेकरांसाठी धाव घेई ग्रंथ सुगम वदावया. माझ्या कुळीची कुलदेवत कोल्हापूरवासिनी जगन्माता, तिच्या पदी ठेवितो माथा मंगल व्हावया कारणे. हे दुर्गे तुळजे भवानी, हे अपर्णे अंबे मृडानी, ठेवी तुझ्या वरदपाणी दासगणूच्या शिरावर. आता वंदन दत्तात्रया, पाव वेगी मा सदया, गजानन चरित्र गाया, प्रसादास स्फूर्ती दे.
आता शांडिल्यादी ऋषीश्वर, वसिष्ठ गौतम पराशर, ज्ञाननभी जो दिनकर, त्या शंकराचार्य नमन असो. आता अवघ्या संत महंता नमन माझे सर्वथा, दासगणूच्या धरुणी हाता ग्रंथ करावा लेखन. गहनी निवृत्ती ज्ञानेश्वर, श्री तुकाराम देहूकर, हे भवाब्धीचे तारू थोर, त्या श्रीरामदासा नमन असो. हे शिर्डीकर साई समर्था, वामनशास्त्री पुण्यवंता, दासगणू अभय आता तुमचे असो द्या संत हो. तुम्हा अवघ्यांच्या कृपेने मीही करीन बोलणे, दासगणू मी तुमचे ताने, कठोर मजविषयी होऊ नका. जी का खरी माया असते तीच बोलाया शिकविते, तुमचे माझे असे नाते मायलेकरा परी हो. लेखनी काढी अक्षर परी त्या तिच्यात नाही जोर, ती निमित्त कारण साचार लेखन रूपी कार्याला. दास गणू लेखनी येथे तुम्ही धारण करा ती अवघे संत, ग्रंथ रचावा रसभरित हीच आहे प्रार्थना. आता श्रोते सावधान, संत कथेची करा श्रवण, करून एकाग्र मन निज कल्याण वावया. संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर, वैराग्याचे सागर दाते मोक्षपदाचे. संत हेच सन्मतीची मूर्ती होय प्रत्यक्ष साची, संत भव्य कल्याणाची पेट आहे विबुध हो. त्या संत चरित्रास श्रवण करो सावकाश. आज वरी ना कवनास संतांनी या दगा दिला. ईश्वरी तत्वाचे वाटाडे संत हेची रोकडे, अमोघ ज्ञानाचे ते गोडे. भरले असती प्रत्यक्ष संत चरणी ज्यांचा हेत, त्यांच्या ऋणी रुक्मिणीकांत. आता मलरहित करा चित्त, गजानन चरित्र एकावया. भरतखंडा माझारी संत झाले बहुतापरी, ही पर्वणी आली खरी अवांतर देशाकारणे. जंबूद्वीप हे धन्य धन्य आहे पहिल्यापासून, कोणत्या सुखाची वाण येथे न पडली आजवरी. याचे हेच कारण या भूमीस संतचरण अनादी कालापासून लागत आले आहेत की. नारद ध्रुव कयाधू कुमार, उद्धव सुदामा सुभद्रावर, महाबली अंजनी कुमार, अजातशत्रू धर्मराजा, शंकराचार्य जगद्गुरु, जे पद नतांचे कल्पतरू, जे अध्यात्म विद्येचे मेरू याच देशी झाले हो. मध्व वल्लभ रामानुज यांचा अरुणी अक्षध्वज, ज्याने धर्माची राखली लाज निज सामर्थ्य दावनिया. नरसी मेहता तुळशीदास कबीर कमाल सुरदास, गौरंग प्रभूच्या लीलेस वर्ण करावे कोठवरी. राजकन्या मीराबाई तिच्या भक्तीस पार नाही, ज्याच्यासाठी शेषशाही प्राक्षिता झाले विषाते. गोरक्ष मच्छेंद्र जालंधर जे का योग योगेश्वर, ज्यांच्या नवनाथ भक्तिसार ग्रंथ असे लीलेचा. ज्यांनी नुसतीच हरिभक्ती करून साधली श्रीपती, ते नामा नरहरी सन्मती जने कानो संत मुख.
चोखा सावता कुर्मदास दामाजी पंत पुण्यपुरुष ज्यांच्या कारणे बेदरास गेला महार होऊन हरी. मुकुंदराज जनार्दन बोधला निपट निरंजन ज्यांची चरित्रे गायन केली मागे महिपतींनी म्हणून त्यांची नावे येथ मी न साकल्य आता देत नुसते सांगतो वाचा ग्रंथ भक्तिविजय भक्तमाला. त्यानंतर जे जे झाले त्या त्या संत मी गायले ग्रंथ असती तीन केले ते पहा म्हणजे कळेल की त्या संतांच्या तोडीचा संत श्री गजानन साचा या अवतारी पुरुषाचा प्रभाव खचित लोकोत्तर. मी जे मागे गायली संत चरित्रे असती भली ती सारांश रूपे सांगितली त्रयग्रंथातून त्रिबुध हो. आता हे सांगोपांग चरित्र कथितो एका चांग मम सुदैव आला योग हे चरित्र रचण्याचा. जो प्रथमताच मी पाहिला अकोटा सन्निध संत भला तोच मागे राहिला त्याचे एका कारण मला आधी ओविती मग मेरुमणी जोडिती तीच आहे ला झाली स्थिती या चरित्र रचण्याची. शेगाव नामे वराडांत ग्राम आहे प्रख्यात खामगाव नामे तालुक्यात व्यापार चले जेथे मोठा ग्राम लहान साचार परिवैभव त्याचे महाथोर ज्यांचे नाव अजरामर झाले साधुमुळे जगत्रयी. त्या शेगाव सरोवरी भले गजानन कमल उदया आले जे सौरभे वैदिते झाले या अखिल ब्रह्मांडा. हा शेगाव खाणीचा हिरा गजानन होय साचा प्रभाव त्या अवलियाचा अल्पमतीने वणितो मी. ते आता अवधारा गजानन चरणी प्रेमधारा येणे तुमचा उद्धार खरा होईल हे विसरू नका. गजानन चरित्र मेघथोर तुम्ही श्रोते अवघे मोर चरित्ररूपी वर्षता नीर नाचाल वाटे निसंशय. शेगावचे पुरवासी परम भाग्याचे निश्चयसी म्हणून लाधले तयांसी गजानन हे संतरत्न. जेव्हा करावे लागे पुण्य तेव्हा लाभती संतचरण संतश्रेष्ठ देवाहून ये विषयी शंका नसे. रामचंद्र पाटलांनी केली माझी विनवणी पंढरी क्षेत्री येऊनी कार्तिकेच्या वारीला. माझ्या मनी हेत होता गावे गजानन चरित्रा परी त्याची तत्वता संगत नाही लादली त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी केली रामचंद्रांची योजने असमर्थे. खऱ्या संतांचे धोरण न कळे कोणा लागोन महापुरुष गजानन आधुनिक संत चुडामणी. या महापुरुषाचा ठाव ठिकाण कोणाचा वा पत्ता त्यांच्या जातीचा इतिहास दृष्ट न लागे की जेवी ब्रह्माचा ठाव ठिकाण न कळे कोणा लागून ते ब्रह्मास पाहून निश्चय त्याचा करणे असे. जे का हिरा तेजमान पूर्णपणे असे जाण तेज त्यांचे पाहून ज्ञाते तल्लीन होता की तेथे त्या हिऱ्याची खाण आहे कोणाची हे विचारी आणण्याची गरज मुळी राहत नसे. येणे तारुण्य भीतरी गजानन आले शिवा नगरी.
येणे तारुण्य भितरी गजानन आले शेगाव नगरी शके अठराशा भितरी माघ वग सप्तमीला. कोणी कोणी म्हणती जन श्री समर्थांचे जे का स्थान त्या सज्जनगडावून या देशी आले हे. परी याला पुरावा सबळ ऐसा नाही बरवा, परी काहीतरी असावा अर्थ त्यांच्या म्हणण्यांत. लोक अवघे भ्रष्ट झाले, नाना यातने गांजले, त्यांच्यासाठी वाटते केले कौतुक असे समर्थांनी. जगाचा करण्या उद्धार गजानन रूपे अवतार धरून आले महिवर पुन्हा समर्थ सिद्धयोगी. कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी ऐसा प्रकार भूमीवरी जगद्गुरूंनी केला असे. गोरख जन्मला उकरड्यांत, कानिफा गजकर्णांत, चांगदेव नारायण डोहांत योनी वाचून प्रकटले. तैसेच येथे काहीतरी झाले असावे निर्धारी. गजाननासी असे सारी होती योगाचे अवगत. हे त्यांच्या लीलेवरून पुढे कळेल तुम्हा लागून. योगाचे अगाध महिमान त्याची सरी न ये कोणा. शेगावी माघामासी वद्य सप्तमी ज्या दिवशी हा उदय पावला ज्ञानराशी पदनाते. शेगावी माघमासी वद्य सप्तमी ज्या दिवशी हा उदय पावला ज्ञानराशी पदन ताते तारावया. त्या वेळची तुम्हा कथा सांगतो मी एका आता. एक भाविक गृह गृहस्थ होता, नाम ज्याचे देवीदास. हा देवीदास सज्जन पातुरकराचा वंशज जाण, शाखा ज्याची माध्यान्ह दिन मठाधिपती होता तो. त्याच्या एका मुलाची ऋतुशांती होती साची, त्यानिमित्त भोजनाची तयारी होती त्याचे घरा. उष्ट्या पत्रावळी रस्त्यावर टाकल्या होत्या साचार. घराची या समोर त्या देव देवीदास विप्राच्या तो गजानन समर्थ सिद्धयोगी बैसले होते. तया जागी एक बंडी होती अंगी जुन्या पूर्ण कपाडाची. कोणत्याही उपाधीचे नाव नव्हते जवळीसाचे, पात्र पाणी प्यावायचे होता एक भोपळा. कच्ची चिलीम हातांत जी होती तयाची स्वकृत कुंभाराच्या भट्टीप्रत जिने नव्हते पाहिले. नासाग्र दृष्टी मुद्रा शांत तपोबळ अंगी झळकत प्राचीच्या बाल विवत वर्णन किती करावे. मूर्ती अवघी दिगंबर भाव मावळला अपार. आवड निवड साचार राही न जवळी जायच्या. ती समर्थांची स्वारी बैसोनिया रस्त्यावरी शोधन पत्रावळीचे करी केवळ निज लिलेने. शीत पडल्या दृष्टीप्रत ते मुखी उचलून घालीत. हे करण्याचा हाच हेत अन्न परब्रह्म कळवावया. का की गर्जून सांगे श्रुती अन्न हेच प्र ब्रह्मनिगुती अनन्न ब्रह्मोती ऐसी उक्ती उपनिषदाठाई असे. त्याची पटावया खून शीते वेचती दयाघन.
त्याचा सन्मान जना लागून भावार्थ तो कळला नसे. बंकटलाल अगरवाल होता रस्त्याने चालला, त्याने हा प्रकार पाहिला आपल्या त्या स्नेहसह. दामोदरपंत कुलकर्णी त्याच्या स्नेहाचे नाव जाणी. दोघे तो प्रकार पाहुनी आश्चर्यचकित झाले आणि एकमेकाप्रत बोलू लागले, ऐसे सत्य की याची करणी विपरीत वेड्यापरी दिसतसे. या अन्नार्थी जरी असता तरी पात्र मागून घेता. देवीदासही याते देता. काके तोही सज्जन द्वारी आलेला याचक लावीन सुज्ञ परत देख काही न चाले तर्क कृती वरुणी याच्या या. बंकटलाल म्हणणे पंतांसी, ऐसेच उभी रस्त्यासी आपण राहू यत्कृतीसी आजमावया कारणे. खरे साधू पिशापरी जगी वागती वरी ऐसे व्यासाची वैखरी बोलले आहे भागवतात. कृतीने हा दिसे वेडा परी वाटे ज्ञानगाडा वा विमल ज्ञानाचा हुडा असावा की प्रत्यक्ष. ऐसा विचार परस्पर करू लागले साचार. रत्न असता समोर पारखी तोच जाणे त्या. पथे हजार लोक गेले परी न कोणी पाहिले या दोघा वाचून भले याचा विचार करा हो. हिरे गारा एका ठाई मिसळल्या असती जागा ठाई पारखी तो निवडून घेई. गार टाकून हिऱ्याते प्रथमता तो पुढे झाला. बंकटलाल अगरवाला गजाननासी विचारण्याला विनयाने रे ने रीती. या पत्रावळीच्या शोधना का हो करिता कळेना. क्षुधा असेन आपणा तरी तरतूद करू अन्नाची. त्याने ऐसे विचारले परी न उत्तर मिळाले. नुसते वरी पाहिले उभयंताच्या मुखाकडे. तो सतेज कांती मनोहर दंड गर्दन पिळदार भव्य छाती दृष्टी स्थिर भ्रुकुटी ठाई झाली असे. निजानंदी रंगलेला ऐसा योगी पाहिला. मौनेच नमस्कार केला चित्ती संतोष पाहुनिया. देवीदास देवीदास बुवासी सांगू लागले प्रेमेसी, तुम्ही पात्र वाढून वेगेसी आणा एक बाहेर. देवीदासे तैसे केले. पकन्नाने भरलेले पात्र आणून ठेविले अडा समोर स्वामी पुढे. ठेवलेल्या पत्रावरी भोजन बैसले समर्थ स्वारी. चवीन कशाची अंतरी अनुमात्र उरले असे. अनुपम ब्रह्म रसाला जो पिऊन तृप्त झाला तो का मागतो गुळवण्याला मिटक्या मारित बैसेल. जो सार्वभौम नृपवर झाला असे साचार. अशा नरासी जहागीर मिळाल्यासी प्रेम नोपजे. अवघी पक्काने एक केली आवड निवड नाही उरली. जठराग्नीची तृप्ती केली दोन प्रहराच्या समयाला. बंकटलाल ते पाहून पंतांशी करी भाषण. या वेडा म्हणालो आपण ती निःसंशय चुकी झाली. सुभद्रेसाठी द्वारकेला अर्जुन ऐसाच वेडा झाला. व्यवहाराचा विसर पडला करू लागला भलभलते. तैसाच हा ज्ञानजेठी मुक्तिरूप सुभद्रेसाठी वेडा झाला कसवटी याचे आता घेणे नको. धन्य आपुले शेगाव दृष्टी पाहिला योगीराव निरीच्छा हा जहागीर गाव. दिला हरिने जयाला. सूर्य माध्यान्ही आला भागभूमीचा तप्त झाला. पाखरेही आश्रयाला जाऊन बैसली वृक्षावरी. ऐशा भर उन्हात हा बैसला आनंदात. या ब्रह्माची होय साक्षात भय न कशाचे उरले या. हा जेवला यथेच्छपणी तुंब्यामध्ये नाही पाणी. ते पंताया लागोनी आपण देऊ आणून. पुसू लागले दामोदर तुंब्यामध्ये नाही नीर. मर्जी असल्या हा चाकर पाणी द्या तयार असे. ऐसे शब्द ऐकिले समर्थांनी हास्य केले. उभयंतासी पाहून वदले ते एका सांगतो. तुम्हा गरज असेल जरी तरी आणून घाला वारी. एक ब्रह्म जगदांतरी ओतप्रोत भरले असे. तुम्ही आम्ही भेद तेथ नाही उरला यत्किंचित. परी जगव्यवहार सत्य आचरिला पाहिजे. अन्न भक्षिले देहानी म्हणून त्या पाहिजे पाणी. हा व्यवहार चतुरांनी अवश्य पाहिजे जाणीला. म्हणून तुमच्या चातुर्याची गरज असल्या तुम्हा साची तरतूद करा पाण्याची म्हणजे अवघे संपले. हे भाषण ऐकता दोघे हर्षले तत्वता. बंकटलाल म्हणे पंता आपले आहे भाग्यधन्य. पाणी आणण्या दामोदर घरांत गेले साचार. तो इकडे प्रकार काय घडला तो एका कुपाच्या शेजारी हाळ होता निर्धारी. जेथे जनावरे सारी पीत होती पाण्याला तेथे जाऊन पाणी प्यायली. तृप्ततेची ढेकर दिली. तो इतक्यात घेऊन आले पंत पाणी गडव्यांत. हा हा ते गढूळ पाणी समर्थ न लावा वदनी. ते जनावरा लागोनी योग्य आहे प्यावया. मी हे पहा आणले नीर गोड निर्मळ थंडगार. वासित केले साचार वाळा घालून यामध्ये. ऐसे भाषण ऐकता महाराज वदती तत्वता. व्यावहारिक अवघ्या कथा या न सांगा आम्हा तुम्ही. हे अवघे चराचर ब्रह्मव्याप्त साचार. तेथे गढूळ निर्मळ वासित नीर हे न भेद राहिले. पाणी तरी तोच आहे निर्मळ गढूळ तोच पाहे. सुवास कुवास दोन्ही रूप त्याचे निसंशय. पिणाराही वेगळा त्यापासून ना निराळा. ईश्वराची अगाध लीला ती कळे या नरजन्मी. तो दिले टाकून व्यवहारी गोविले मन. याचेच करा सदा मनन कशापासून जग झाले. ऐसी एकता समर्थवाणी दोघे गेले गहिवरोनी. अनन्य भावे समर्थचरणी लोळावया तयार झाले. तो त्यांचा जाणून हेत महाराज निघाले पळत पळत. वायूच्या त्या गतिप्रत अडथळा जगी कोण करे. या पुढील कथा पाही निवेदन होईल द्वितीय अध्यायी. अवधान द्यावे लवलाही त्या श्रवण करावया. हा श्री गजानन विजय ग्रंथ अल्लादावो भाविकाप्रत हेच विनवी जोडून हात ईश्वरासी दासगणू. श्री हरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथ प्रथमाध्याय समाप्तः.